महायुतीने केवळ उद्योगपतींचेच कर्ज माफ केले, नितीन बानुगडे पाटील. चंदगड येथून शेतकरी कर्जमुक्ती दिंडीला प्रारंभ. शेतकरी आता नावापुरताच राजा राहिला आहे. सत्तेच्या सारीपाटात फक्त निवडणुका आल्या की शेतकरी राजा होतो. महायुती सरकारने बड्या उद्योगपतींची कर्ज माफ केली, मात्र जगाच्या पोशिंद्याला मात्र दुर्लक्षितच ठेवलं. राज्यातील शेतकऱ्यांची अवस्था आज बिकट आहे. त्यामुळे या विरोधात शेतकरी कर्जमुक्ती दिंडीच्या माध्यमातून रान उठवल्याशिवाय या सरकारला पाजर फुटणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत शिवसेना मागे हटणार नाही, असे प्रतिपादन शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी केलं. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करा या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी शिवसेनेच्या वतीनं चंदगड येथील रवळनाथ मंदिरातून शेतकरी कर्जमुक्ती दिंडीचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी संबोधित करताना नितीन बानुगडे पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, उपनेते संजय पवार, जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, रविकिरण इंगवले, उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, संजय चौगले, वैभव उगळे, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, रिया शमणजी, चंगेश खान, तालुका प्रमुख दिलीप माने, अजित खोत, युवराज पोवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना नितीन बानुगडे पाटील पुढे म्हणाले, या शेतकरी कर्जमुक्ती दिंडीच्या माध्यमातून रान उठवल्याशिवाय या महायुती सरकारला पाजर फुटणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत शिवसेना स्वस्थ बसणार नाही, असा दिलासा त्यांनी शेतकऱ्यांना दिला. यावेळी संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी मनोगत व्यक्त केली. दरम्यान प्रारंभी रवळनाथ मंदिराच्या आवारातील शेतकरी कर्जमुक्ती दिंडी रथाचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर देवश्री रवळनाथाला साकडे घालून या सरकारला कर्जमुक्ती करण्याची सद्बुद्धी येवो असे मागणी घालण्यात आले. त्यानंतर दिंडी शहरातील प्रमुख मार्गावरून आणण्यात आली. यावेळी या दिंडीत शिवसेनेचे विविध पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सेना, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन तालुका प्रमुख दिलीप माने यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.